नमस्कार, आपण पाहत आहात C I news. सोनी नगरातील नागरिकांच्या घरात नाल्याचे पाणी, घरासमोरच झाडे झुडपे, डासांची उत्पत्ती. पिंपराळा परिसरातील सावखेडा रोडजवळील सोनी नगराजवळ हुडकोहून येणारा सांडपाण्याचा मोठा नाला असून हा नाला परिसरातील रहिवासी भीमराव सोनवणे यांच्या घराजवळून जात असताना नाल्याच्या बाजूला झाडे झुडपे वाढल्याने, कचरा अडकल्याने पाणी थेट नागरिकांच्या घरात शिरते आहे. घरासमोरच झाडे झुडपे, गवत वाढल्याने भीमराव सोनवणे यांच्या घरातच सर्प निघत असल्याने घरातील कुटुंबात भीती निर्माण झाली आहे. सोनी नगरातील काही नागरिकांनी गटारीचे सांडपाणीसाठी पाईप टाकून भीमराव सोनवणे यांच्या घरासमोरील खुल्या प्लॉटमध्ये सांडपाणी सोडल्याने पाण्याचा निचराच होत नसल्याने डबक्यात डासांची उत्पत्ती होते. सांडपाण्यामुळे घरात दुर्गंधी पसरत आहे. शहरात डेंग्यूची साथ सुरू असून सोनी नगरात पण डेंग्यू मलेरियाची साथ होण्याची शक्यता आहे. महानगरपालिका आरोग्य विभागाने नागरिकांची समस्या त्वरित सोडवण्यात यावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. धन्यवाद.